महायुतीचं सरकार स्थापन झालं असलं तरी अद्यापही मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला नाही. गेल्या काही दिवसांपासून मंत्रिमंडळ विस्तार कधी होणार याकडे सगळ्या राज्याचं लक्ष लागलंय. मंत्रिपदावरून शिंदे नाराज असल्याच्याही चर्चा होत्या, पण अखेर हा तिढा आता सुटताना दिसतोय. मंत्रिमंडळ विस्तार आता मुंबईत न पार पडता नागपुरात पार पडणार आहे. hiwali adhiveshan 16 डिसेंबरपासून सुरू होणार आहे. यामुळे आमदारांच्या सोयीसाठी नागपूरची निवड झाली आहे. आता सगळ्यांनाच उत्सुकता लागली आहे ती मंत्रिपदाची. मंत्रिपद कुणाला मिळणार, कोणत्या जुन्या मंत्र्यांना नारळ दिला जाणार, नवीन चेहरे कोण असू शकतात आणि काय असेल महायुतीचा नवा फॉर्म्युला, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहत आहात लगावबत्ती. राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार नागपूरच्या राजभवनात पार पडणार आहे. 16 डिसेंबरपासून विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन सुरू होत आहे. यामुळे एक दिवस आधीच हा शपथविधी सोहळा पार पडणार आहे आणि याच सोहळ्यासाठी राज्यातील लोक जितके उत्सुक आहेत त्यापेक्षा जास्त आमदार उत्सुक आहेत असं दिसतंय. पण यामुळे कुणाला मंत्रिपद मिळणार हा सस्पेन्स आता काही तासांवर येऊन ठेपलाय. मंत्रिमंडळात संख्याबळानुसार भाजपचे 21, शिवसेनेचे 12, राष्ट्रवादीचे 10 मंत्री शपथ घेण्याची शक्यता आहे. खातेवाटपावरून वाद सुरू असल्याने हा विस्तार लांबणीवर पडल्याच्या चर्चा होत्या. यामुळे शिंदे आणि पवारांना हवी ती खाती मिळाली का, तर आधी कुठल्या पक्षाला कुठली खाती मिळाली ते पाहू. शिंदेंना ज्यावेळी मुख्यमंत्रीपदापासून बाजूला सारलं गेलं त्यावेळपासूनच त्यांनी महत्त्वाची खाती आपल्या पदरी कशी पडतील याचा विचार सुरू केला. पण भाजप अनेक महत्त्वाची खाती मित्रपक्षांना सोडण्यास तयार नव्हती. पण महायुतीमध्ये एकी राखण्यासाठी भाजपला आपली भूमिका बदलावी लागत असल्याचं चित्र दिसतंय. यामुळे एकनाथ शिंदे यांच्या वाट्याला नगर विकास आणि महसूल खातं दिलं जाईल अशी शक्यता आहे. तर फडणवीस यांच्याकडे गृह आणि अर्थ खातं असणार आहे. अजित पवारांना अर्थ खातं सांभाळण्याचा अनुभव दांडगा आहे. शिंदे सरकारमध्येही अजित पवार हे अर्थमंत्री होते, त्यामुळे त्यांनी अर्थ खातं आपल्याकडे राहू देण्याची मागणी केली होती. पण अर्थ खातं फडणवीसांकडे राहणार असल्याची माहिती आहे. त्या बदल्यात अजित पवारांना गृहनिर्माण आणि सार्वजनिक बांधकाम विभाग ही खाती दिली जाणार आहेत. यावेळी भाजपने मंत्रिपदासाठी क्लीन इमेज असणाऱ्या नेत्यांना प्राधान्य दिलंय. त्यामुळेच अमित शाह यांनी मंत्रिपदासाठी आमदारांना निकष लावले होते. आमदाराला याआधी मंत्रिपद मिळालं असेल तर त्याचा कार्यकाळ हा कसा होता, मित्रपक्षातील आमदारांसोबत त्याचं वर्तन कसं राहिलंय, आमदाराने निवडणुकीच्या काळात महायुतीसाठी प्रामाणिकपणे काम केलं होतं का, त्या आमदाराची वादग्रस्त वक्तव्य करण्याची काही पार्श्वभूमी आहे का, असे अनेक मुद्दे मंत्रिपदासाठी तपासले गेले. यातूनच काही नावं आता समोर आली आहेत. भाजपकडून रवींद्र चव्हाण, मंगलप्रभात लोढा, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, आशिष शेलार, नितेश राणे, शिवेंद्रराजे भोसले, राधाकृष्ण विखे पाटील, माधुरी मिसाळ, संजय कुटे, गणेश नाईक, तर ओबीसी चेहरा म्हणून पंकजा मुंडे आणि गोपीचंद पडळकर यांना संधी दिली जाईल. शिवसेनेकडून उदय सामंत, शंभूराज देसाई, दादा भुसे, प्रताप सरनाईक, संजय शिरसाट, भरत गोगावले, आशिष जयस्वाल, योगेश कदम, विजय शिवतारे, गुलाबराव पाटील, राजेंद्र पाटील यड्रावकर किंवा आविटकर यांनाही मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. तर अजित पवार गटाकडनं आदिती तटकरे, अनिल पाटील, संजय बनसोडे, मकरंद पाटील, नरहरी झिरवाळ, धनंजय मुंडे, छगन भुजबळ, तर यावेळी नवीन चेहरे म्हणून नवाब मलिकांची मुलगी सना मलिक आणि इंद्रनील नाईक यांना संधी मिळणार आहे.
ही सगळी नावं पाहिली तर यंदा मंत्रिमंडळात नवीन आणि तरुण चेहऱ्यांना स्थान देण्यात आलंय. वादग्रस्त चेहरे मात्र यावेळी बाजूला दिसतील. शिंदे गटाच्या अब्दुल सत्तार, तानाजी सावंत, संजय राठोड आणि दीपक केसरकर या 4 नेत्यांना मंत्रिपद देण्यासाठी भाजप यावेळी इच्छुक नसल्याची चर्चा होती. शिंदे यासाठी तयार झाल्याचं समजतंय. यामुळे 4 नेत्यांना यंदा मंत्रिमंडळात स्थान नसणार आहे. यावेळी त्यांच्याकडे पक्षवाढीची जबाबदारी असणार आहे असं सांगण्यात येत आहे. शिवसेनेकडून यावेळी नवीन 2.5 वर्षाचा फॉर्म्युला राबवला जाणार आहे. शिंदे गटाच्या मंत्र्यांना पहिल्या 2.5 वर्षाचा कालावधी संपल्यावर दुसऱ्या आमदारांना पुढचा 2.5 वर्षाचा कालावधी मंत्रिपदासाठी मिळणार आहे. शिवसेनेच्या या 2.5-2.5 वर्षाच्या फॉर्म्युलामुळे शिवसेना पक्षातील जास्तीत जास्त आमदारांना मंत्रिपदाची संधी मिळणार असून मंत्रिमंडळ विस्तारात शिवसेनेचा सामाजिक आणि प्रादेशिक समतोलही दिसून येणार आहे. मंत्रिपदासाठी निश्चित असलेल्या आमदारांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे स्वतः फोन करणार आहेत. यामुळे आता कुणाकुणाला फोन जातो याची उत्सुकता असेल. दरम्यान नागपुरातला मंत्रिमंडळ विस्तार हा दुसऱ्यांदा होतोय. 33 वर्षापूर्वी 1991च्या डिसेंबरमध्ये शिवसेनेच्या पहिल्या फुटीनंतर बंडखोर आमदारांपैकी छगन भुजबळ आणि डॉक्टर राजेंद्र गोडे यांच्यासोबत काँग्रेसच्या 5 मंत्र्यांनी नागपूरमध्ये शपथ घेतली होती. त्यानंतर थेट आत्ताच नागपुरात मंत्र्यांचा शपथविधी पार पडतोय. 5 डिसेंबर 1991ला शिवसेनेत भुजबळांनी बंड केलं होतं. शिवसेनेचे एकूण 36 आमदार माझ्यासोबत होते, पण बाळासाहेबांच्या भीतीने 18च राहिले होते. त्यावेळी बाळासाहेब आणि शिवसैनिकांच्या भीतीने आम्ही लपून बसलो होतो, अशी नागपूरच्या शपथविधीच्या वेळची आठवण भुजबळ आजही सांगतात. दरम्यान मंत्रिपदाचा तिढा आता सुटलाय, नाराजांची नाराजीही दूर झाली. आता राज्याचा कारभार सुरळीत चालू राहील अशी आशा आपण सगळे बाळगूया. महायुतीने दिलेल्या आश्वासनांची पूर्तता या मंत्र्यांकडून येत्या काळात पूर्ण होईल का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा.